ही लढाई मी पहिल्यापासून म्हणतोय कोल्हापूरची जनता विरुद्ध महायुती आहे कोल्हापूरचा पॅटर्न वेगळा आहे कोल्हापुरातली अस्मिता वेगळी आहे कोल्हापूरकर ठरवतात की काय करायचं दिल्लीतून कोण येऊन दे ठाण्यातून कोण येऊन दे काय त्याचा परिणाम कोल्हापूरकरांच्यावर होत नाही कारण की राजश्री शाहू महाराजांचं कर्तृत्व या कोल्हापूरलाकरांना माहीत आहे त्यामुळे बाहेरनं येऊन कोण सांगून कोल्हापूरकर आपली दिशा बदलतील असं कधीही झालेलं नाही विचार हा महत्त्वाचा आहे तो विचार दिल्लीत पाठवायचा निर्णय लोकांचा झालेला नाही आता जनता त्यांचा करेक्ट कार्यक्रम करेल भाजप नेते धनंजय माडिक म्हणतात मोदींचा प्रभाव आहे मी त्यांना विचारलो दोन हजार चौदाला मोदींची लाट असताना ती निवडून आली होती पण आत्ता चोवीसला मोदींचा प्रभाव आहे असं म्हणतात मोदींचा प्रभाव असता तर एवढं लोकसभा वाईज फिरावं लागलं नसतं प्रभाव नाही म्हणून लोकसभा वाईज त्यांना पंतप्रधानांना देखील आज निवडणुकीला प्रचार त्या ठिकाणी घ्यावा लागतोय कुठलाही मुद्दा चाललेला नाही चारसो पार असू दे किंवा जातीयमध्ये तेढ निर्माण करण्याचा कुठलाही मद मुद्दा त्यांचा सक्सेसफुल झालेला नाही हे या निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेतून स्पष्ट झाले आणि इथं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भाजपच साधारणपणे नाराज आहे दोन्ही मतदारसंघामध्ये याचा अनुभव आलेला आहे कोल्हापूरमध्ये छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार शाहू महाराजांचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार दिल्लीत जाणार आहे याचा आनंद कोल्हापूरकर उत्साहामध्ये साजरा करत आहेत आणि आज चंदगडपासून सकाळपासून मी आढावा घेतो आहे प्रचंड उत्साह अगदी चार चारशे पाच पाचशेचे ग्रुप एकत्रित करे आदरणीय महाराजांच्या बद्दल आपुलकी प्रेम दाखवून आज मतदान करताना आपल्याला दिसतात आणि आम्हाला विश्वास आहे की प्रचंड मताधिक्यानं कोल्हापूरकर जनतेचे उमेदवार या नात्यानं आदरणीय महाराजांना मतदान करतील दरवेळी मतदानाची टक्केवारी कोल्हापूरकरांची जास्त असते सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त आहे आता काय या ठिकाणी सगळीकडे मतदान बारा वाजेपर्यंत आपल्याला आकडेवारी लक्षात येईल की प्रचंड मतदान त्या ठिकाणी आहे सकाळपासून फोन येत आहेत सगळीकडे येत आहेत प्रशांस प्रशासनही चांगल्या पद्धतीनं नियोजन प्रशासनानं केलेलं आहे कुठेही अडचण आत्ता सकाळपर्यंत तरी कुठेही अडचण आलेली नाही अगदी हातकलंगल्यातसुद्धा वातावरण चांगलं आहे सकाळपासून हातकलंगल्यात देखील सत्यजित पाटलांसाठी उत्साहानं मतदान अगदी वाड्या वास्त्यावरनं देखील मतदान चांगल्या पद्धतीने येते हा सकाळपर्यंतचा रिपोर्ट तरी आमच्याकडे आहे नाही ना शंभर टक्के काल अनेक सर्वे पुढं आले अनेक गोष्टी पुढं आपल्याला टी व्हीच्या माध्यमातून आल्या जनतेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आल्या या टप्प्यात देखील महाविकास आघाडीला पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या जागा आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीची सरशी होणार हे आपल्या माध्यमातून देखील आपण दाखवलेलं आहे आपलेही सर्वे पुढं आलेले आहेत आणि म्हणून जनतेचा मँडेट हा महाविकास आघाडीच्या बाजूने हे या टप्प्यातल्या मतदानावर सिद्ध होईल काय नेमकं या ठिकाणी आता खरं तर विश्वास वाटतो नाही मी म्हटलं तसं प्रचंड प्रतिसाद आहे लोकांचा उत्साह आहे माझी लोकांना कळकळीची विनंती आहे लोकशाही टिकवायसाठी मतदानाला जास्तीत जास्त प्रमाणात बाहेर पाडा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार दिल्लीत पोचवण्यासाठी ताकदीनं बाहेर पाडा अशी माझी विनंती आहे ठिकाणी नाही वातावरण अंडरकरंट एवढा प्रचंड आहे की कदाचित मिरॅकल देखील या महाराष्ट्रामध्ये मा दे घडेल अनेकांनी पंचवीस सव्वीस अठ्ठावीस जागा महाविकास आघाडीला दाखवलेल्या आहेत परंतु आज जे रिपोर्ट येत आहेत पहिल्या टप्प्यातले दुसऱ्या टप्प्यातले आणि तिसऱ्या टप्प्यातला देखील उत्साह बघितल्यानंतर कदाचित महाराष्ट्र हा मिरॅकल घडवेल आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीत जपण्याचं काम महाविकास आघाडी करेल हा विश्वास आहे तो मँडेट मताद्वारे आपल्याला दिसून येईल प्रशासन या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी पूर्ण नियोजन आहे असं आपण म्हणताय मात्र आम्ही सकाळपासून तीन ते चार मतदार केंद्रावर जातोय लोकांची गर्दी आहे ऊन वाढा लागले मंडप देखील साधा नाही अनेक ठिकाणी लोक चक्कर येऊन पडतात नाही पाण्याची सुद्धा व्यवस्था काही ठिकाणी ही अडचण आली मी सकाळी आरोनशी देखील बोललो काही ठिकाणी पाण्याची व्यवस्था नव्हती पारंपरिक पद्धतीनं मंडप असलं अभिप्रेत होतं ते काही ठिकाणी झालेलं नाही आम्ही सूचना दिल्या आहेत किमान आत्ता एक तास दोन तासामध्ये काही ठिकाणी या तक्रारी आलेल्या आहेत त्या सुधारणा करायला सांगितल्यात काही ठिकाणी व्ही व्ही पॅट डाव्या जी उजव्या बाजूला ठेवलेल्या ह्या मायनर गोष्टी झालेल्या आहेत परंतु त्या ताबडतोब सुधारणा देखील त्यामध्ये करायच्या सूचना आम्ही प्रशासनाला दिलेल्या आहेत